खडी टाकून वर्ष उलटले तरी रस्त्याचे काम नाहीच, नागरिकांच्या हाल अपेष्टा संपेनात. खडी उचला किंवा रस्ता करा, ग्रामस्थ संतप्त. अकोला तालुक्यातील केळी रोमनवाडी सांगवी एकदरा ते घाटापर्यंत पूर्ण रस्त्यावर खडी टाकून ठेवली आहे. घाटात जाणारा टाकेद रस्त्यावरती दोन वर्ष झाले अर्ध्या रस्त्यात खडी टाकून ठेवली आहे. प्रत्येक ठिकाणी खडी टाकली आहे. रस्ता आधीच एकदम खराब झालेला आहे, त्यामुळे कधीही कोणाचा अपघात होऊ शकतो. खडी टाकल्यामुळे दुसरी गाडी पास होत नाही, त्यामुळे या रस्त्याची समस्या कायमस्वरूपी सोडविण्याची मागणी केली जात आहे. या रस्त्यावर जवळपास वीस किलोमीटरपर्यंत खडी टाकण्यात आली आहे. वाकडे वळण असल्यामुळे गाडी मागे पुढे घेता येत नाही, त्याच्यामुळे नागरिकात किरकोळ वादविवाद होतात. रस्त्याचे काम दोन वर्षापूर्वी करायला घेतले होते, फक्त खडी टाकून ठेवली आहे. मरण्याचे सांगाडे तयार करून ठेवले आहे. तरी शासनाला तालुक्यातील बांधकाम खात्यासह हे रस्ते लवकर बनवा किंवा रस्त्यावर टाकलेली खडी उचलून घेऊन जा जावी, जेणेकरून रस्त्यावरून अपघात तरी होणार नाही. पहिल्या पंचवार्षिकमध्ये खडी टाकून ठेवली, दुसरी पंचवार्षिक संपायला आली. सांगवीपासून ते घाटापर्यंत हा रस्ता एकदम खराब झालेला असून कमीत कमी दहा वर्षांपासून या रस्त्याचे काम केलेले नाही. या भागामध्ये गरीब शेतकरी व आदिवासी लोक राहतात, काही कानडे समाज राहतो. असे असल्यामुळे या लोकांमध्ये कोणीही लक्ष देत नाही. तरी रस्ते बनवायचे आहेत किंवा नाही तसे शासनाने कळवावे, नाहीतर आंदोलनाचा इशारा परिसरातील ग्रामस्थांनी दिला आहे.